Morning my YouTube family. तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 अशा शुभेच्छा. तर झाला का तुमचा चहा नाश्ता? माझा झाला. तर अजून संक्रांतीचं जेवण बनवायचं आहे. तर सिया खाली खेळते. दिस काय अंधारात छान दिसते की. वा शानू, त्याला आंघोळ करायची पिल्लू. इथे सियाची नखे काढायचे चाललं होतं, कारण तिचे नखे वाढले होते. त्याने चेहऱ्याला ती लावून घेते ना सारखं, म्हणून तिचे नखं काढत होते. इथे देवपूजा झाली होती. वंसा पण ठेवला होता. देवाला नैवेद्य पण दाखवला. त्या नैवेद्यासाठी आज बनवलं होतं तिळगुळाच्या पोळ्या. पुरणपोळी केली नव्हती, तिळगुळाच्या पोळ्या केल्या होत्या. जिरा राईस मिक्स भाजी केली होती आणि बासुंदी घरीच बनवली होती.
किती बोलताय तुम्ही? यांनी फक्त सांगितलं की आपल्या 10,000 बायकोनी सांगितलं, तुम्ही म्हणता संदेश देताय. किती वाढवून सांगाल?
पंडित
माझं आहे ते तर सांगून दे तुम्ही मला.
शांत व्हा, तुमच्याकडे येणारच होता.
धंदा कधी बोलणार मी?
मी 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 आता मी तुमच्याकडे येणारच होते. तर मी तुम्हाला प्रश्न विचारते. आज आपला हा जो कार्यक्रम इथे आहे, तुझा चड्डा फट्टा.
कुठला कार्यक्रम आहे मला सांगा एकदा.
पर्णिका, आता आपला कार्यक्रमच नाही. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे तुझा कट्टा, ते तसंच घ्या.
तर पंडितजी, मला तुम्हाला असं विचारायचंय, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतं?
छान वाटतंय.
तर मानेजी,
मी मला विचारा ना प्रश्न. छान वाटतं एवढंच कसं उत्तर तुम्हाला पुरतं?
मला वाटलं झालं.
मला पण बोलायचं ना काहीतरी, विचारा ना मला.
असं कसं?
आपण जाऊ दे त्यांचं, हे सगळे प्रश्न विचारताय, मग पाच पाच वाक्य मोठी मोठी बोलतोय. चल मला विचारा प्रश्न.
शांत व्हा. तुम्ही गाणं गाणार का?
हो, गाणं गाणार मी.
गाणं.
ठीक आहे. कुठलं गाणं ऐकायचंय तुम्हाला?
मला काय वाटतं, आज इथे छान हा माहोल जमलेलाच आहे. यांनी आपले विश्वविक्रम केलेले आहे. आपले शेतकरी कुटुंबातले रोहित माने इथे आलेले आहेत. तर आपण आज नखांवरती एखादं गाणं ऐकूया.
नखांवरती कुठलं गाणं? नखांवर गाणंच नाही.
हाय कर, हाय हाय.
कुठलं?
हाय.
गमू माहेरला जाते हो नखा.
शुभेच्छा दे सगळ्यांना. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला. चलो इथं बघ.
गोल गोल बोला, तिळगुळ घ्या, गोल गोल बोला. कोणता लय बाल छोट ए छोट पली. हा, इकडनं दिसती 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 दिसली, इकडनं दिसली दिसली दिसली, हा दिसली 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 दिसली, इकडनं दिसली दिसली पिल्लू दिसली. या. हा, दिसली दिसली. मीच खातो आणि गोल गोल बोलतो. तू तिळगुळ खा आणि गोल गोल बोल. हा, बोलणार ना मी? हं, गोल गोल मम्मा म्हणतो. हा. बाय बाय का? Bye bye.